सुधागड तालुक्यातील पाली येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित दहीहंडी महोत्सवाला यंदा भव्य प्रतिसाद लाभला. भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उत्सवात गोविंदा पथकांनी बक्षिसांची लयलूट केली. या महोत्सवातील मुख्य आकर्षण असलेली दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांची मानाची दहीहंडी नागोठणेच्या आई जोगेश्वरी गोविंदा पथकाने जिंकली. त्यांनी आठ थर लावून हा थरारक पराक्रम केला आणि आकर्षक चषक आणि रोख पारितोषिकांवर आपले नाव कोरले. या सोहळ्याला खासदार धैर्यशील पाटील यांची विशेष उपस्थिती होती. स्थानिक बालगोविंदा पथकांसाठी ठेवलेली एक्कावन्न हजार रुपयांची दहीहंडी देखील विशेष ठरली. सुधागड पाली मर्यादित दहीहंडी स्पर्धेत यंग स्टार कुंभाराळी आणि भोईआळी पाली गोविंदा पथकाला प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे समान बक्षीस देऊन गौरवण्यात आले. चिठ्ठी काढून कुंभाराळीच्या पथकाला चषक प्रदान करण्यात आला. या उत्सवात महिला गोविंदा पथकांनीही आपले कौशल्य दाखवले. जय भवानी रोड खुर्द रोहा आणि चौडेश्वरी गोविंदा पथकाला विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
मी मनापासून या ठिकाणी भाऊंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, ताईंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, तुम्हा सर्व मंडळींच्या सहकार्यानं हा जो तुम्ही कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मनापासून तुमचं मी या ठिकाणी कौतुक करतो. खरं तर मित्रांनो, कार्यक्रम एवढा चांगला आहे की जाण्याकरता इथून पाय निघत नाहीये, कारण ही सगळा हा मेळ तुमचा चांगला बसलेला आहे. एकमेकामध्ये हा मेळ चांगला बसला असल्या कारणानं तुम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवत आहे. भाऊ, तुमच्या सोबत काम करण्याची संधी मला आता आता मिळाली. याच्या अगोदर मी लांबून बघत असे की भाऊ एवढा चांगला कार्यक्रम कशा पद्धतीने नियोजन करताय, पण आज तुम्ही ज्या पद्धतीनं मला तुम्हाला जवळून पाहण्याची संधी मिळाली, तुम्ही ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम हाताळत होता त्या पद्धतीनं कार्यक्रम करणं, याकरता आर्थिक ताकद लावणं हे जसं महत्वाचं आहे, तसं कार्यक्रमामध्ये समरस होऊन कार्यक्रम हाताळणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. आणि ते कौशल्य तुमच्यामध्ये लहानपणापासून या ठिकाणी निश्चितपणानं इथे आहे. मी एक गोष्ट इथे सांगेन की खरं तर माझ्यासारख्याला असे पाच लाखाचे चेक द्यायची काही माझ्या हाताला काही कधी सवय नव्हती, परंतु आपल्याकडे असलेले पैसे हे आपल्या गोरगरिबांचे आणि समाजाचे असलेली कामं जर या ठिकाणी केवळ पैशामुळे जर अडत असतील, समाजाचं काम जर पैशामुळे जर अडत असेल तर ते कशा पद्धतीनं अडू नये आणि ते कशा पद्धतीनं व्हावं याचं उत्तम उदाहरण भाऊंनी या ठिकाणी घालून दिलेलं आहे. आणि हा चेक तुम्ही माझ्या हस्ते दिलेला आहे त्याबद्दल व्यक्तिगत सुद्धा मी या ठिकाणी मनापासून तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करीन.
यावेळी प्रकाश भाऊ देसाई यांनी सांगितले की या महोत्सवात शिस्त, संयम आणि एकतेचा अनोखा संगम पाहायला मिळाल्याचे सांगितले. रायगड जिल्ह्यातून आलेल्या सर्व गोविंदा पथकांनी, विशेषतः महिला पथकांनी केलेल्या थरारक कामगिरीचे त्यांनी कौतुक केले. सर्व गोविंदा पथके, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केलेल्या सहकार्यामुळेच हा महोत्सव यशस्वी झाल्याचे सांगत देसाई यांनी सर्वांचे आभार मानले. सुधागड भाजपचे अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीमुळे या उत्सवाला भव्य स्वरूप मिळाल्याचेही त्यांनी नमूद केले.
संकल्पना माझी जरी असली तरी त्यामागे बरेच शंभर दोनशे हात आहेत ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकार्य मला केलं. खरं तर दोन हजार चारपासून आपण दहीहंडीचा महोत्सव या पालीमध्ये करतोय. आज जवळजवळ एकवीस वर्ष, मला वाटतं एकवीस की बावीसावी दहीहंडी असेल ही, की जी आपण बांधतोय. आणि सर सर्व सर्वांच्या कृपेने त्याच्यासाठी योगदान देण्याचं भाग्य मला मिळतं दरवेळेला. आणि हा जल्लोष पाहिला, हे गोविंदा पथक पाहिले की त्यासाठी जास्त खर्च केला किंवा जास्त खर्च होत असेल तर त्याच्यात ती फार महत्त्वाची गोष्ट नाही आहे. परंतु सुधागड पाली हे एक छोटंसं तालुका असून देखील आम्ही मोठमोठ्या तालुक्यातला अलिबाग असो, पनवेल असो, पेण असो, अशा सर्व मोठ्या तालुक्यांच्या दहीहंडींना आम्ही चॅलेंज करतो, किंबहुना त्यांची स्पर्धा करू शकतो. आमचे प्रेक्षक देखील तुम्ही पाहिले असाल आज की प्रेक्षक इतके चाणाक्ष आहेत, इतके भरपूर उत्स्फूर्ततेने इथे थांबतात, इतक्या उत्स्फूर्ततेने संपूर्ण शेवटच्या दहीहंडीपर्यंत थांबत असतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे आम्हाला गोविंदा पथकांचं अतिशय चांगलं सहकार्य असतं. कधी कुठल्या प्रकारचं संघर्ष तिथे होत नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने ते आम्हाला सहकार्य देतात. यावर्षी आम्ही दोन लाख बावीस हजार दोनशे बावीसची दहीहंडी बांधली असली तरी देखील तालुक्यासाठी आम्ही एक एकावन्न हजाराची वेगळी दहीहंडी दिली होती. सात थरासाठी दहा हजाराचं बक्षीस दिलं होतं, सहा थरासाठी सहा हजाराचं बक्षीस दिलं होतं. अशी इतरही बक्षिसं आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिली गेली, उत्स्फूर्ततेने दिली गेली. कारण हा सणच असा आहे की या सणामध्ये कोण असं घरी बसू शकत नाही. खऱ्या अर्थानं मराठमोळी संस्कृती, मराठमोळी साहस, मराठमोळा उत्साह टिकवण्याचं काम, वाढवण्याचं काम हा सण करत असतो. या सणानंतर गणपती येतात, परंतु एक दिवसामध्ये हा जो जल्लोष असतो काही तासांचा, हा जल्लोष माणसामध्ये एक नवीन एनर्जी तयार करून जातो, कार्यकर्त्यांमध्ये नवीन एनर्जी तयार करून जातो. आज तुम्ही पाहिलं की माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व पदाधिकारी एकसंघपणे या सर्व चळवळीमध्ये, आजच्या या उत्स्फूर्त महोत्सवामध्ये एकसंघपणे एकवटले होते आणि काम करत होते.